नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. मी घेऊन आलोय स्टॉक हे लहान मुलींसाठी फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये घेऊन आलोय. आपल्या घरी भाची असेल, लहान बहीण असेल, मुलगी असेल आपली, तर त्यांच्यासाठी हे बघा लेटेस्टमध्ये एकशे पन्नास रुपये मित्रांनो फक्त. जे व्हिडिओ मी दा मध्ये दाखवले तेच तुम्हाला भेटेल, रेट तेच राहील, ती शॉपला आल्यानंतर वेगळा नाही. हे बघा फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो. एक ते दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ होईल आजचा फक्त. एकदा सगळे कलर बघून घ्या मित्रांनो. हे बघा फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो. एकदा शॉपला व्हिजिट द्या. हे घ्या मित्रांनो, लेटेस्टमध्ये फॅन्सीमध्ये एकदम एकशे पन्नास रुपये फक्त. सगळे कलर एकदा बघून घ्या मित्रांनो. फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त एकशे पन्नास रुपये. हे पहा मित्रांनो, फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त एकशे पन्नास रुपये. मला स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण दिलेला आहे, कॉल करू शकता, मेसेज करू शकता. फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त एकशे पन्नास. हे पाहू शकता मित्रांनो, लॉंगमध्ये फक्त दीडशे रुपये मित्रांनो. हे हे लॉंगमध्ये फक्त दीडशे रुपये मित्रांनो. हे पहा मित्रांनो, स्मॉल साईजमध्ये मुलींसाठी फक्त एकशे पन्नास रुपये मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, भरपूर व्हरायटी आहे. पूर्ण दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मी थोडं दाखवून बंद करणार आहे व्हिडिओ. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, लेटेस्टमध्ये एकदम fancy M L X L size फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. आपल्या डेलीच्या कस्टमरसाठी व्हिडिओ आहे. हे सेकंड कलर आहे, त्यामध्ये एक नाही दोन नाही बारा कलर भेटेल मित्रांनो. बारा कलर, बारा कलर मी दाखवू शकत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे एवढे कलर आहेत बघा. हे पहा, M L X L size available राहील. हे बघा मित्रांनो, एम एल एक्सएल साईज मित्रांनो.
प्लेनमध्ये एकदम कलरची फुल गॅरंटी मित्रांनो. लाईट येलो, कपडा पहा मित्रांनो, तुम्हाला लक्षात येईल. फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त दोनशे पन्नास रुपये. लाईट ब्ल्यू, आकाशी कलरमध्ये, स्काय ब्ल्यूमध्ये. हे पहा मित्रांनो, plain colour, M L X L size, फक्त दोनशे पन्नास रुपये मित्रांनो. आहेत आपल्याकडे सँडो. हे पहा, तुम्हाला आठ कलर आहेत, सगळे ओपन करून दाखवतो मित्रांनो. फक्त साठ रुपये मित्रांनो, फक्त सिक्स्टी रुपयामध्ये. बॅक साईडला नाव आहे आर्मीचं, रेड कलरमध्ये, रेड पट्टी साईडला. ओपन करून दाखवतो. फक्त सिक्स्टी रुपये, फक्त साठ रुपये मित्रांनो, ओनली सिक्स्टी. बॅक साईडचं नाव आहे आर्मी कलर. दुसरे असे सहा कलर भेटतील मित्रांनो. हे पहा, मला एक पीस ओपन करून दाखवतो मित्रांनो. हे पहा मित्रांनो, सँडो प्रत्येकावरती बॅक साईडला नाव राहील आर्मी आणि कमांडो नाव राहील. ब्लॅक कलर, फक्त साठ रुपये मित्रांनो, only sixty rupees. Plain black, sorry plain yellow, sky ब्ल्यूमध्ये असे पूर्ण कलर आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो. हे सहा आणखी टोटल आठ कलर भेटेल मित्रांनो तुम्हाला, आठ कलर हे पाहू शकता तुम्ही. हे डेली आपल्याकडे अवेलेबल राहील स्टॉक आहे. एनी टाईम तुम्ही कॉल करा, व्हिजिट करा शॉपला, ऑल टाईम अवेलेबल राहील. धन्यवाद मित्रांनो.